परसोडी येथे भरधाव मोटरसायकलच्या चालकाने पायदळ जाणाऱ्या व्यक्तीला धडक दिली. यात चार जण जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी आरोपी मोटरसायकल चालकाच्या विरोधात जवाहरनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील परसोडी येथील विवेक विजय येरावार, वय 45 वर्षे, हा दिनांक 28 जानेवारी रोजी रात्री 11:30 वाजता दरम्यान परसोडी शिवारात रोडने पायी जात असताना आरोपी दिलीप वंजारी, राहणार पेट्रोल पंप, याने त्याच्या ताब्यातील मोटरसायकल ट्रिपल सीट बसवून वेगाने निष्काळजीपणे चालवीत आणून पायदळ जात असलेल्या विवेक याला मागेहून धडक दिली. यात विवेकला पायाच्या गुडघ्याजवळ मार लागून तो जखमी झाला. तर मोटरसायकल चालक दिलीप आणि त्याच्या मोटरसायकलीवर बसलेले इतर दोघेजण हे मोटरसायकलीसह खाली रोडवर पडल्याने ते सुद्धा जखमी झाले. या प्रकरणी फिर्यादी पंकज विजय येरावार, वय 40 वर्षे, यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन जवाहरनगर येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास सहाय्यक फौजदार गाढवे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 30 जानेवारी रोजी एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.